नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर बघा, व्हिडिओ हा पहि पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, कारण की यातील प्रश्न कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाने नुकतेच अणुऊर्जेवर चालणारे पाण्याखालील ड्रोन म्हणजेच अंडर वॉटर ड्रोन पोसायडनचे अनावरण केले आहे? ओके, तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, रशिया. तर नुकतेच रशिया या देशाने पोसायडन नावाचे अणुऊर्जेवर चालणारे पाण्याखालील ड्रोन म्हणजेच अंडर वॉटर ड्रोनचे अनावरण केलेले आहे. ओके, तर म महत्त्वाचा प्रश्न आहे विद्या विद्यार्थी मित्रांनो. बघा, पुढचा प्रश्न बघूयात आपण. वर्ल्ड फूड प्राईज फाउंडेशनद्वारे टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, संजीव कपूर. ओके, तर संजीव कपूर यांना नुकताच पायोनियर हा पुरस्कार देण्यात आला आहे. ओके, तर बघा, थोडक्यात माहिती बघूयात आपण. भारतीय प्रसिद्ध शेफ आणि लेखक आणि टेलिव्हिजन व्यक्तिमत्व संजीव कपूर यांना वर्ल्ड फूड प्राईज फाउंडेशनद्वारे दोन हजार पंचवीसचा टॉप ॲग्री फूड पायोनियर या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे आणि हा त्यांना हा टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार देण्यात आला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक तीन बघा, भारतीय ग्रँडमास्टर गुकेश व दिव्या देशमुख यांनी युरोपियन बुद्धिबळ क्लब दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येकी कोणते पदक जिंकले आहे? ओके, तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, सुवर्णपदक. तर बघा, या दोघांनीही सुवर्णपदक जिंकले आहे. ओके, तर प्रत्येक यांनी म्हणजेच गुकेशने सुवर्णपदक आणि दिव्या देशमुख यांनीही सुवर्णपदक जिंकलेले आहे. ओके, या स्पर्धेमध्ये. तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, या स्पर्धेबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. युरोपियन चेस क्लब दोन हजार पंचवीस ही स्पर्धा रोड्स, ग्रीस या येथे झाली होती. ग्रीस या देशामध्ये ही स्पर्धा झाली आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, लक्षात ठेवा. बघा, ही स्पर्धा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान झाली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक चार बघा, भारतीय सैन्याने खरेदी केलेल्या स्वदेशी software defined radio S D R म्हणजेच एस डी आर कोणत्या संस्थेने विकसित केलेले आहे? बघा, याचं उत्तर आहे option B, D R D O. तर डी आर डी ओने हे जे एस डी आर आहे ते नुकतेच विकसित केलेले आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचं याबद्दल डी डी आर डी ओबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. Defence Research and Development Organisation असा याचा फुल फॉर्म आहे आणि याची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली, भारत. आणि हे जे डी आर डी ओ आहे ते संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येते. ओके, बघा, डी आर डी ओचे सध्याचे प्रमुख आहेत डॉक्टर समीत समीर व्ही कामत. ओके, हेही लक्षात ठेवा तुम्ही. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक पाच बघा. भारतीय वेटलिफ्टर प्रति प्रतिस्मिता भोईने बहारीन येथे झालेल्या आशिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो सुवर्णपदक. ओके, तर बघा ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे सुवर्णपदक जिंकले आहे. तर भारतीय वेटलिफ्टर प्रतिस्मिता भोईने बहारीन येथे झालेल्या आशिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सहा आहे, जगातील पहिले कायदेशीर बंधनकारक जगात जागतिक अधिवेशन कोणत्या नावाने ओळखले जाते? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए हनोई अधिवेशन. तर हनोई अधिवेशन हे जगातील पहिले कायदेशीर बंधनकारक जागतिक अधिवेशन म्हणून ओळखले जाते. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक आठ बघा, आयर्लंडमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी मनीष गुप्ता. तर नुकतीच आयर्लंडचे पुढील राजदूत म्हणून मनुष मनीष गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक आठ आहे बघा, कोणता देश पहिल्यांदाच आशिया पॅसिफिक अपघात तपास गट बैठकीचे आयोजन करत आहे? बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी भारत. तर आपला भारत हा नुकताच पहिल्यांदाच आशिया पॅसिफिक अपघात तपास गट बैठकीचे आयोजन करत आहे. ओके, तर बघा आयोजक देश आहे भारत, आयोजक संस्था आहे नागरी उड्डाण मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन आणि एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बेरे बेरेऊ. ओके, तर बघा बैठकीचे ठिकाण आहे नवी दिल्ली आणि कालावधी आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बघा पहिल्यांदाच भारतामध्ये या प्रकारची आंतरराष्ट्रीय सुरक्षा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, म्हणून हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा ठरतो. बघा एपिक ए जी I म्हणजेच काय आपण ते बघूयात. बघा Asia Pacific Accident Investigation Group असा याचा लाँग फॉर्म होतो आणि हा इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत एक गट आहे. ओके, बघा, याचे उद्दिष्ट म्हणजे हवाई अपघाताती हवाई अपघातांची तपासणी, अहवाल तयार करणे आणि भविष्यातील अपघात टाळण्यासाठी तांत्रिक ज्ञानाची देवाणघेवाण करणे असं याचे उद्दिष्ट आहे. तर चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ आहे, प्रधानमंत्री स्कूल्स फॉर रायझिंग इंडिया म्हणजेच पी एम श्री या योजनेतील सामी या योजनेमध्ये सामील होण्यासाठी कोणत्या राज्याने केंद्र सरकारसोबत नुकताच सामंजस्य करार केला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, केरळ. तर केरळने नुकताच हा करार केला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक दहा बघा, भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन हजार सव्वीसचे प्रमुख अतिथी म्हणून कोणाला आमंत्रित केले आहे? बघ बघा, दोन हजार सव्वीस चा जो स्वातंत्र्य दिन आहे या दिवशी प्रमुख अतिथी असणार आहेत उर्सुला वॉन डे लेयर आणि अँटोनियो कोस्टा. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, बी आणि सी दोन्ही. ओके, म्हणजेच उर्सुला वॉन डेर लेयन आणि अँटोनियो कोस्टा हे दोन्हीही भारताच्या स्वातंत्र्य दिना दिनानिमित्त दोन हजार सव्वीसचे प्रमुख पाहुणे असणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा, यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. तर उर्सुला वॉन डेर लेयन यांचे नागरिकत्व आहे जर्मनी, म्हणजेच त्या जर्मनीमधील आहेत आणि त्यांचे सध्याचे पद आहे युरोपियन कमिशनच्या त्या अध्यक्ष आहेत. ओके, आणि अँटोनियो कॉस्टा हे जे आहेत ते पोर्तुगालचे आहेत आणि त्यांचे सध्याचे पद आहे प्रेसिडेंट ऑफ युरोपियन काउन्सिल, म्हणजेच युरोपियन परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. ते कधीपासून आहेत? एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आत्तापर्यंत ते अध्यक्ष आहेत. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.